तुम्ही रस्ता सलामत आहे. जबाब होते का मालसाबाई के तसागे आणि मुंडो बाजार किनाकडे. नाही कोण इंडिकेटर दिसले की काही दिसला नाही. फटाफट रस्ता क्रॉस केला. क्रॉस ये आमर बाय आणि स्कूटरवर होते बाहेर जाऊन आम्ही. तो स्कूटर मध्ये के आहेस तू एकटाचीला? मी एकटाच आहे. आम घरमेट असतो संतोष. कुंजेद घाट रोड आहेस? एकदम. बाजार वाटे.

আহতো কতজন <muchas>